हे स्टेट बोर्डचे मी इथं पुस्तकं लिहिले आहेत. आता तुम्ही बोलणार की सर तुम्ही इथं चारच पुस्तकं लिहिले आहेत, बाकीचे अजून कोणते? आता जे जे बघा तुम्ही शिपाई पदासाठी परीक्षा देताय बराबर, तर तुम्हाला कोणते पुस्तकं मोस्टली वाचायचे ज्या ज्याच्यामधून सगळ्यात जास्त प्रश्न उतरतील तसे मी ते पुस्तकं सांगतोय, म्हणून तुम्ही लिहून घ्या. सगळ्या ताईंना सगळ्या भावांना विनंती आहे, वेळ आपल्याजवळ कमी आहे म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतोय की सगळ्यांनी लिहून घ्या मी जे जे माहिती सांगतोय आता, बराबर. सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर शिपायासाठी जर एक्झाम देताय बराबर. नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. खूप जणांचे कमेंट आले की सर तुम्ही जो व्हिडिओ अगोदर टाकला होता त्याच्यामध्ये जे मी तुम्हाला पुस्तकं सांगितले होते स्टेट बोर्डचे वाचायला, ते कोणत्या कोणत्या म्हणजे कोणत्या क्लासचे वाचायचे किंवा कोणते पुस्तकं वाचायचे ते सगळं आता मी सविस्तर सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, कारण की महाराष्ट्रातलं एकमेव असं आपलं चॅनल आहे की ज्या चॅनलवरती सगळ्या प्रश्नपत्रिका, नोट्स या तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, ते पण मोफत. आपला ऍप नाही ना, अकॅडमी नाहीये. दुसरी गोष्ट, त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करता येतात, कारण की तुम्ही ऍप मध्ये दुसऱ्या अकॅडमीवाले असतात त्यांचं ऍप असते, त्या ऍप मध्ये तुम्ही दोन महिने तीन महिने त्या प्रश्नपत्रिका बघता, पण तुम्हाला त्या डाउनलोड करून प्रिंट करता येत नाहीत. पण आपलं महाराष्ट्रातलं गोरगरीब मुलांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठी प्रश्नपत्रिका टोटल दररोजच्या पाच पाच प्रश्नपत्रिका आपण देतोय. दररोजच्या किती? पाच पाच प्रश्नपत्रिका, म्हणजे लक्षात असू द्या, कधी तीन असतात कधी पाच असतात, पण दररोजच्या पाच पाच प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटतायत. आणि या प्रश्नपत्रिकेच्या बाहेरचा प्रश्न येत नाही. टोटल शंभर प्रश्नपत्रिका टोटल टेलिग्रामवरती आणि युट्यूब चॅनलवरती आहेत, म्हणून तुम्ही त्या सगळ्या प्रश्नपत्रिका बघू शकता. पण त्याच्यासाठी तुम्ही सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेला असला पाहिजे आणि जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला पण क्लिक करा. जो शैक्षणिक आपला मोफत ग्रुप बनवलेला आहे त्या ग्रुपमध्ये सगळेजण जॉईन व्हा आणि प्रश्नपत्रिका सगळेजण सोडवा. तर चला जास्त वेळ न वाया घालता लगेच आपल्या टॉपिकला चालू करूया. लक्षात असू द्या, तुम्ही शिपाई पदाची म्हणजे परीक्षा देणार आता अठ्ठावीस एप्रिलला परीक्षा जाहीर झालेली आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघा आपला, आपल्या व्हिडिओमध्ये मी अगोदर पण सांगितलेले, तीन दिवसाच्या अगोदरचाच व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की अठ्ठावीस एप्रिलला एक्झाम होणार आहे. पण लक्षात असू द्या, तुम्ही शिपाई पदासाठी देत असाल, लिपिक पदासाठी देत आहे किंवा ड्रायव्हर पदासाठी परीक्षा देत आहे, तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणत्या पुस्तकावर जास्त फोकस करायचंय, जे पुस्तक मी तुम्हाला सांगतोय ते एखाद्या लेटरवर तुम्ही जर नोट करून घेतलं तर खूप बरं होईल. सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्या, तुम्हाला आता पण सांगतोय. बघा, हे स्टेट बोर्डचे मी इथं पुस्तकं लिहिले आहेत. आता तुम्ही बोलणार की सर तुम्ही इथं चारच पुस्तकं लिहिले आहेत, बाकीचे अजून कोणते? आता जे जे बघा तुम्ही शिपाई पदासाठी परीक्षा देताय बराबर, तर तुम्हाला कोणते पुस्तकं मोस्टली वाचायचे ज्या ज्याच्यामधून सगळ्यात जास्त प्रश्न उतरतील तसे मी ते पुस्तकं सांगतोय, म्हणून तुम्ही लिहून घ्या. सगळ्या ताईंना सगळ्या भावांना विनंती आहे, वेळ आपल्याजवळ कमी आहे म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतोय की सगळ्यांनी लिहून घ्या मी जे जे माहिती सांगतोय आता, बराबर.
सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर शिपायासाठी जर एक्झाम देताय, बराबर, आता काही जणांनी शिपायाचा पण अर्ज भरला असेल, काही जणांनी लिपिकचा भरला असेल किंवा ड्रायव्हरचा भरला असेल, तर जे पुस्तकं सांगतो ते सगळे वाचा. पण काही जणांनी फक्त शिपायाचाच अर्ज भरला असेल तर त्यांना जे जे पुस्तकं सांगतोय ते लक्षात असू द्या. जर तुम्ही शिपायाचा अर्ज भरलेला आहे तर मला स्टेट बोर्डचे, आता तुम्ही बोलणार की सर स्टेट बोर्डचे नवीन पुस्तक वाचायचे की आम्ही जुने पुस्तक वाचायचे? लक्षात असू द्या, आपल्या शेजारी किंवा आपला भाऊ वगैरे कोणी असेल किंवा आपली छोटी बहीण असेल, त्यांचे स्टेट बोर्डचे जे नवीन पुस्तक आहे तेच पुस्तकं वाचा, त्याच्या बाहेरचा प्रश्न येत नाही. पण कोणते पुस्तकं? पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी हे सगळे पुस्तकं, पण कोणते वाचायचे ते लक्षात असू द्या. स्टेट बोर्डचे शिपाई पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला विज्ञानचं पुस्तक वाचायचंय, पाचवीचं, सहावीचं, सातवीचं, आठवीचं, नववीचं आणि दहावीचं आणि अकरावी बारावीचं. लक्षात असू द्या, विज्ञानचं जे पुस्तक मी तुम्हाला सांगितलेलं आहे पाचवी ते दहावी पर्यंत ते पुस्तक वाचायचं विज्ञानचं. त्याच्यानंतर अकरावी आणि बारावी याच्यातलं इतिहासाचं पुस्तक जे आठ अकरावीला असतं का नाही, आर्टला, कला शाखेला, ते पुस्तक तुम्हाला वाचायचंय. कोणतं? इतिहासाचं. लक्षात असू द्या, मी अजून सांगतोय, पाचवी पासून दहावी पर्यंत विज्ञानचे जेवढे पुस्तकं आहेत सगळे पुस्तकं तुम्हाला वाचून काढायचे आहेत, फक्त वाचून काढायचे नजरेच्या खालून. त्याच्या मागे जे प्रश्न दिले तुम्ही ते प्रश्न बघत बसणार, तेवढा वेळ आपल्याकडे नाही आणि वाचणं होतात काही नाही, एवढे मोठमोठे ते पुस्तकं नाही आहेत, थोडं थोडे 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 करून वाचायचं. आणि मी ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देतोय रोजच्या रोज ते सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवायच्यात, हे लक्षात असू द्या, बरोबर. त्याच्यानंतर विज्ञानचे पुस्तकं मी तुम्हाला सांगितलं पाचवी ते दहावी पर्यंत सगळे वाचायचे, ते पण स्टेट बोर्डचे नवीनच पुस्तकं, लक्षात असू द्या, जुने वगैरे नाही. पण तुमच्याकडे जर एनसीईआरटी अवेलेबल असेल, बराबर, एनसीईआरटी पुस्तकं, तर एनसीईआरटी पुस्तकं जर अवेलेबल असतील तर चांगलीच गोष्ट आहे. सातवीतलं आणि नववीतलं पुस्तक एनसीईआरटीचं विज्ञानचं अवेलेबल असलं तर खूप चांगली गोष्ट आहे. तर नसेल अवेलेबल तरी पण तुम्हाला सांगतो पाचवी ते दहावी पर्यंत सगळे विज्ञानचे पुस्तक तुम्हाला वाचणं कंपल्सरी. पण सगळ्यात जास्त सातवीचं आणि नववी आणि दहावीचं पुस्तक हे महत्वाचे पुस्तक येतं, लक्षात असू द्या. हे पुस्तक, या पुस्तकातले जर आपण दोन हजार तेवीस चे प्रश्न बघितले तर सगळ्यात जास्त प्रश्न उतरलेले आहेत विज्ञानाच्यावर. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे इतिहासाचे पण प्रश्न उतरलेले आहेत. म्हणून तुम्हाला मी सांगतोय की विज्ञानाचे पुस्तक जे आहेत पाचवी पासून दहावी पर्यंत सगळे वाचायचे, इतिहासाचे पाचवी पासून दहावी पर्यंत वाचायचे, पण अकरावी आणि बारावी, अकरावीचं इतिहासाचं पुस्तक, बारावीचं इतिहासाचं पुस्तक आणि राज्यशास्त्राचं पुस्तक लक्षात असू द्या. इतिहास राज्यशास्त्र हे इतिहास आणि राज्यशास्त्र हे दोन पुस्तकं तुम्हाला कंपल्सरी वाचायचे, लक्षात असू द्या. अजून सांगतोय मी शिपाई पदासाठी, आता तुम्ही बोलणार सर तीस मार्काचा पेपर असतो आणि मग एवढे पुस्तकं का वाचायचे? आता वेळ आहे आपल्याकडे, वेळ म्हणजे कमी आहे वेळ आपल्याकडे, काही हरकत नाहीये. पण हे पुस्तक जर तुम्ही वाचले आणि ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देतोय त्या प्रश्नपत्रिकेच्या बाहेरचा आणि पुस्तकातले मधले हे तुम्ही वाचलेलं याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही. मी पुस्तक याच्यासाठी वाचायला तुम्हाला सांगतोय की भूक नसली तरी शिदोरी असली पाहिजे. म्हणजे सांगण्याचा अर्थ एवढा आहे की आपला अभ्यास हा जर झालेला आहे, कारण की कसं आहे, मी तुम्हाला प्रश्नपत्रिका देतोय, नोट्स देतोय, सगळ्या गोष्टी देतोय आणि सगळ्यांना माहित नसेल तर सगळ्यांना सांगतो, महाराष्ट्रातलं एकमेव गोरगरीब मुला मुलींसाठी आपलं चॅनल आहे, ज्या चॅनलवरती न आपला ऍप आहे ना अकॅडमी आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मोफत आहेत. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जो शैक्षणिक जॉईन म्हणून बटन आहे तिथे एकोणसाठ रुपये असेल, जे चार्जेस आहेत ते फक्त तुम्हाला भरायचे, ते युट्यूबचे चार्जेस आहेत. बाकी सगळं स्टडी मटेरियल हे मोफत आहे. प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका असतील, नोट्स असतील, या सगळ्या गोष्टी मोफत आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना त्याचा फायदा होईल. आपण गरिबीतून आलोय म्हणून असं नाही की बाबा कोणाला त्याचे पैसे कमवण्याचा हेतू नाहीये, नाही तर पैसे कमवण्याचा हेतू असला असता तर ऍप खोलला असतं, अकॅडमी खोलली असती एखादी. पण सगळ्या ताईंना सगळ्या भावांना सांगतोय, प्रश्नपत्रिका शंभरच्या वरी प्रश्नपत्रिका रोजच्या रोज आपण तीन तीन पाच पाच प्रश्नपत्रिका देतोय, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. आणि त्या प्रश्नपत्रिकेच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही, पण तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज का की बाबा भूक नसली तरी शिदोरी असली पाहिजेत, म्हणून मी तुम्हाला पुस्तकं सांगतोय, ते पुस्तकं नोट करून घ्या. पाचवी पासून ते दहावी पर्यंत तुम्हाला विज्ञानाचं पुस्तक वाचायचंय, त्याच्यानंतर पाचवी पासून तर बारावी पर्यंत इतिहास आणि राज्यशास्त्राचं पुस्तक तुम्हाला वाचायचंय. पण बारावीचं इतिहास आणि राज्यशास्त्र हे कंपल्सरी तुम्हाला वाचायचंय. आता लक्षात असू द्या, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि भूगोलाचं भूगोलाचं लक्षात असू द्या, भूगोलाचं जे हे पुस्तक आहे फक्त तुम्हाला नववी त्याच्यानंतर सातवी हे दोनच पुस्तकं भूगोलाचे जरी वाचले तरी काही हरकत नाहीये, लक्षात असू द्या. मेन म्हणजे नववी किंवा सातवी मध्ये पण एनसीआरटी जर तुमच्याकडे अवेलेबल असेल, एनसीआरटी मध्ये पुस्तकं जर अवेलेबल असेल, कारण की त्याच्यातले प्रश्न सगळ्यात जास्त उतरले होते दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये, दोन हजार तेवीसचा असेल, दोन हजार चोवीसचा पेपर असेल, जर बघायला गेला आपण जे ऑफलाईन पेपर झालेले त्यांना आता जर दोन हजार पंचवीस दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पेपर लिपिकचा बघितला, त्याच्यामध्ये पण खूप प्रश्न उतरले आहेत मित्रांनो. तर सगळ्यांना विनंती आहे, जे पुस्तकं सांगतोय ते सगळे व्यवस्थित तुम्ही वाचा. आता लक्षात असू द्या, शिपाई प्रश्न मेन म्हणजे तीस पैकी तीस सगळ्यांना मार्क आले पाहिजे. मी आता पण सांगतोय, जेवढे जण आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर आहेत सगळ्यांना सांगतोय. आणि तुम्हाला अठ्ठावीस एप्रिल ही तारीख अगोदर पण मी सांगितलेली आहे, व्हिडिओ दिलेला आहे, व्हिडिओची लिंक दिलेली आहे, चेक करा. आपण ज्या अधिकाऱ्यांना, ज्या स्टेनोग्राफरना, ज्या लिपिक जे लिपिक पदावर आपले मित्रमंडळी त्या सर्वांना विचारलं, कन्फर्म माहिती घेतली आणि महाराष्ट्रातलं चॅलेंज देऊन सांगतो, एकमेव आपलं चॅनल आहे की जी खरी माहिती देतोय. असं नाही की बाबा तेव्हाच आपण व्हिडिओ बनवतो, म्हणून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. लिपिक पदासाठी तुम्हाला सॉरी शिपाई पदासाठी तुम्हाला तीस पैकी तीस मार्क पडले पाहिजे, एकोणतीस पण मार्क नकोय, तीस पैकी तीसच मार्क पडले पाहिजेत, एकोणतीस पण नको मार्क आपल्याला, तीस पैकी तीसच पाहिजेत. कारण की तुम्ही शंभर टक्के आपल्याला सिलेक्ट लिस्ट मध्ये यायचं, वेटिंग लिस्ट मध्ये यायचं नाही, हे मात्र लक्षात असू द्या. त्याच्यानंतर लिपिक पदाचा नव्वद मार्काचा पेपर असतो. किती? नव्वद मार्काचा. आता याच्यासाठी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायचे हे लक्षात असू द्या. याच्यासाठी लिपिक पदासाठी सर्वात प्रथम इतिहासाचे पाचवी पासून दहावी, पाचवी पासून दहावी आणि अकरावी बारावीचं हे कंपल्सरी, हे तुमच्या डोक्यात पुस्तक फिट बसलं पाहिजे. पाचवी पासून ते बारावी पर्यंत अकरावी आणि बारावीचं इतिहासाचं पुस्तक हे कंपल्सरी. मेन म्हणजे सगळ्यात जास्त बारावीचं पुस्तक वाचा, अकरावी आणि बारावीचं इतिहासाचं पुस्तक हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. त्याच्यानंतर राज्यशास्त्राचं पुस्तक हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे, अकरावी आणि बारावी. किती? अकरावी आणि बारावी हे दोन, म्हणजे अकरावीचं आणि बारावीचं पुस्तक हे फिट करून घ्या डोक्यामध्ये. अकरावी आणि बारावी याच्यामधले हमखास हंड्रेड अँड वन पर्सेंट प्रश्न उतरतात मित्रांनो. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की अकरावी आणि बारावी जे लिपिक पदासाठी अर्ज ज्यांनी केलेला आहे, ज्यांना पेपर देत आहे लिपिक पदासाठी, इतिहास आणि राज्यशास्त्र हे दोन पुस्तकं तुम्ही अकरावी आणि बारावीचे वाचलेच पाहिजे. तुमच्या डोक्यात ते दोन पुस्तकं फिट झालेच पाहिजे. बाकी पाचवी पासून तर दहावी पर्यंत तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळेत वाचा, पण अकरावी आणि बारावीचे पुस्तकं तुम्हाला इतिहास आणि राज्यशास्त्र हे वाचावंच लागतील. त्याच्यानंतर लिपिक पदासाठी भूगोल, भूगोल हे सगळ्यात जास्त प्रश्न याच्यावर काही काही उतरतात. बघायला जर गेलं तर सहा सात प्रश्न भूगोलवर पण येतात. पण लक्षात असू द्या, भूगोलाचे जरी प्रश्न आले आपण आपल्या पेपरमध्ये ऍड करत असतो, पण तुम्हाला भूगोलाचं मेन म्हणजे तुम्ही सातवी आठवी नववी पर्यंत जरी वाचलात भूगोलाचं पुस्तक तरी काही हरकत नाही, पण त्याच्यातले थोडेफार जरी तुम्ही वाचलात तरी चालेल. पण लक्षात असू द्या, तुम्हाला सांगितलंय मी, अकरावी बारावीचे इतिहास आणि राज्यशास्त्र हे दोन पुस्तकं जे मुलं मुली लिपिकचा पेपर देत आहेत त्यांनी दोन पुस्तकं हे कंपल्सरी चाळून काढले पाहिजे. राज्यशास्त्र आणि इतिहास हे दोन पुस्तकं अकरावी आणि बारावीचं कला शाखेचं जे आर्टचं आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे, हे दोन पुस्तकं ज्यांनी वाचले याच्यातले प्रश्न याच्या बाहेरचा प्रश्न जात नाही आणि ज्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देतोय याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हर पदासाठी बघा, आता ड्रायव्हर पदासाठी तुम्ही बोलणार की सर ड्रायव्हर पदासाठी काय काय नियमावली आहे, काय पुस्तक आहे, तर सगळ्या भावांना सांगतो ड्रायव्हर पदासाठी मी नोट्स देतोय, त्याचाच तुम्ही अभ्यास करा आणि वीस पैकी वीस मार्क मिळवा. बाकी तुम्हाला काही करायची गरज नाहीये. नोट्स आणि प्रश्नपत्रिका ज्या देतोय तेवढाच तुम्ही करा अभ्यास, बस. त्याच्या व्यतिरिक्त तुमचे वीस पैकी मी काय सांगतोय, वीस पैकी वीसच येणार, तुम्हाला एकोणीस पण मार्क येणार नाहीत, वीस पैकी वीसच येणार आहे. अशा प्रकारच्या तुमच्यासाठी मी नोट्स बनवलेल्या आहेत, त्या नोट्स लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती मी टाकणार आहे, कारण की आपल्या युट्यूब चॅनलवरती पन्नास साठ प्रश्नपत्रिका ऑलरेडी आहेत, काही टेलिग्रामवरती चाळीस पन्नास प्रश्नपत्रिका, या सगळ्या तुम्हाला सोडवायला चांगला म्हणजे हे असणार, म्हणजे जास्तीत जास्त तुमचा सराव होणार आहे. आणि ज्या प्रश्नपत्रिका मी देतोय त्या प्रश्नपत्रिकेच्या बाहेरचा प्रश्न जाणार नाहीये. म्हणून ड्रायव्हरचे जे आहे तर तुम्ही तर चिंता सोडून द्या की बाबा वीस पैकी वीस तुम्हाला भेटणार, त्यात काही शंका नाही, वीस पैकी वीस मार्क भेटणार. लिपिक मध्ये तुम्हाला ऐंशी प्लस मार्क भेटणार आहे. किती? एकोणऐंशी पण नाही म्हणत आहे मी, तुम्हाला ऐंशी प्लसच मार्क भेटले पाहिजे. या प्रकारच्या मी प्रश्नपत्रिका तुम्हाला देतोय. त्याच्यानंतर शिपाई पदासाठी मी जे पुस्तकं सांगितले पाचवी ते दहावी पर्यंत आणि अकरावी आणि बारावीचं इतिहासाचं आणि राज्यशास्त्राचं पुस्तक, पण पाचवी ते दहावी पर्यंत ज्यांनी ज्यांनी शिपायासाठी अर्ज केलेला आहे, कारण की तुमचा शिपाई पदाचा पेपर हा जास्तीत जास्त सातवी पासवर पेपर आहे, बरोबर, याची पात्रता होती सातवी, पण तुम्हाला पेपर येईल तो नववीच्या लेवलचा, आठवी नववीच्या लेवलचा, जास्त बाहेरचे प्रश्न येणार नाहीत. पण जे मी तुम्हाला तीस तीस मार्काचा डेली मेन मेन तीन तीन चार चार तीन तीन चार चार पाच पाच प्रश्नपत्रिका जे देतोय, त्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर अभ्यास केला तर शपथ खाऊन सांगतो एकही प्रश्न बाहेरचा येणार नाही. लिपिक पदासाठी असेल, शिपाई पदासाठी असेल किंवा ड्रायव्हर पदासाठी तर स्पेशली नोट्स तयार केलेले आहेत मी, ते लवकर चॅनलवरती टाकणार आहे. आणि शिपाई आणि लिपिक पदाच्या नोट्स तयार करणं चालू आहेत. ज्या नोट्स तयार करणं चालू आहे त्या नोट्स मधलेच काही काही प्रश्न आपण आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये टाकत असतो, म्हणजे तुमचा अभ्यास झाला पाहिजे, तुमचा अभ्यास कुठेही कमी नाही पडला पाहिजे. या प्रकारे सगळ्या प्रश्नपत्रिका मी तिथे म्हणजे अपलोड केलेल्या चॅनलवरती तुम्ही सगळे बघू शकता. पण त्याच्यासाठी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि जो शैक्षणिक ग्रुप जॉईन करायचा आहे, म्हणजे जॉईन म्हणून बटन आहे, तुम्ही सबस्क्राईब जसं केलं बेल आयकन क्लिक करायचा आणि शैक्षणिक मोफत ग्रुप बनवलेला आहे त्याला क्लिक करायचं. तिथे एकोणसाठ रुपये जरी असतील किंवा एकशे एकोणीस असतील, तुमच्या मनानं तुम्ही ते युट्यूबचे चार्जेस आहेत तुम्ही भरा. बाकी आपलं चॅनलवरती सगळे शैक्षणिक मेन म्हणजे नोट्स, प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी मोफत आहेत. म्हणून मित्रांनो आता पण वेळ गेलेली नाहीये. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात असू द्या, तुम्हाला मी सर्वांना सांगितलेलं आहे की पेपर तुम्हाला कुठे सोडवायचा आणि कसा सोडवायचा. सगळे पेपर, हा पेपर ओएमआर शीटवर सोडवायचा आहे. सगळ्यांना नेहमी नेहमी सांगतोय, हजार वेळा तोच प्रश्न तुम्ही विचारता. एक दोन तीन आणि हे चार, असे चार ऑप्शन असतात, लक्षात असू द्या ओएमआर शीटवर, बरोबर. ओएमआर शीटवर चार ऑप्शन असतात, तुम्हाला एक ऑप्शन गोल करायला दोन तरी सेकंद जातातच. किती सेकंद जातात? दोन सेकंद. आणि हा पेपर नव्याण्णव टक्के ऑफलाईनच होणार आहे, कारण की त्यांनी काय सांगितलं त्यांच्या परिपत्रकामध्ये की सगळ्या शाळा बिळा तिथले पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, सगळं सगळं व्यवस्था करण्यासाठी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे ही आणि मेन म्हणजे मुंबई हायकोर्ट जेव्हा परीक्षा घेते ही परीक्षा ऑफलाईनच होत असते मित्रांनो. म्हणून ही परीक्षा शंभर टक्के तर मी असं बोलू शकत नाही, पण नव्याण्णव टक्के तुम्हाला सांगतोय की ही परीक्षा ऑफलाईनच होणार आहे, कारण त्यांच्या परिपत्रकामध्ये त्यांनी सरळ सरळ शाळेचा उल्लेख केलेला आहे. सगळ्या शाळेचा म्हणजे सांगितलेलं आहे की आम्हाला शाळेमध्येच परीक्षा घ्यायची, सगळ्या गोष्टी परिपत्रकात नमूद केलेल्या आहेत आणि ते परिपत्रक आपल्या vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती टाकलेलं आहे. तर लक्षात असू द्या, जे तुम्ही ओएमआर शीटवर मी ज्या प्रश्नपत्रिका तुम्हाला रोजच्या रोज देतोय त्या प्रश्नपत्रिका तुम्ही ओएमआर शीटवर सोडवायच्या, कारण की दोन सेकंद तुमच्या ओएमआर शीटवर जातात एक एक गोल करण्यासाठी. आणि मेन महत्वाची गोष्ट लक्षात असू द्या, ओएमआर शीटवर याच्यासाठी सांगतोय, जर एखादा विद्यार्थी जर फक्त प्रश्नपत्रिका अशा क्लिक म्हणजे बघत असेल मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये बघून फक्त असं वरती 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 स्वाईप करत असेल तर लक्षात असू द्या, तुम्ही ते तुमचं जीवन स्वाईप करत आहात. का की तुम्हाला ओएमआर शीटवर प्रश्नपत्रिका सोडायला सांगितल्या, मनाने फक्त वाचून काढायच्या प्रश्नपत्रिका नाही. मेन म्हणजे प्रश्नपत्रिका या सोडवायच्या असतात त्या ओएमआर शीटवर. वेळ गेली तर पुन्हा येणार नाहीये. तुम्ही नंतरला बोलणार की सर पेपर मध्ये असा झाला, कारण की दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला कमेंट करून आणि सगळं संपर्क करून सांगितलं की सर हा पेपर जो नव्वद मार्काचा पेपर आहे तो आमच्याकडून टाइम कव्हर झालेला नाहीये. त्याचं कारण काय होतं की त्यांनी ओएमआर शीटवर प्रश्नपत्रिका सोडवल्या नाहीये. मी तुम्हाला सर्वांना पहिले पण अगोदर सांगितलं होतं की ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका तुम्ही सगळ्यांनी ओएमआर शीटवर सोडवा. म्हणून कसं आहे, गेलेली वेळ परत येत नाहीये. आणि शिपाईचा पेपर जो आहे तो तीस मार्काचा आहे. किती मार्काचा? तीस मार्क. त्याच्यानंतर लिपिकचा जो पेपर आहे तो नव्वद मार्काचा आहे, बराबर. आणि ड्रायव्हरचा पेपर तो वीस मार्काचा आहे. हे एवढं लक्षात ठेवा. हे गणित ज्याच्या लक्षात बसलं त्याला शंभर टक्के मार्क पडले. जर तुम्ही तिन्हीसाठी अर्ज केला असेल तरी आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज प्रश्नपत्रिका येतात. सकाळी शिपायचा होतो, दुपारी लिपिकचा होतो, त्याच्यानंतर चार वाजता ड्रायव्हरचा होतो, अजून नंतरला शिपाईची दोन प्रश्नपत्रिका टाकल्या जातात. कारण की रोजच्या रोज आपण प्रश्नपत्रिका देतो. आणि आपलं महाराष्ट्रातले एकमेव असं चॅनल आहे की ज्या ठिकाणी तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून प्रिंट करू शकता आणि मोफत आहेत. सगळं स्टडी मटेरियल हे मोफत आहे. पण त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असलं पाहिजे, बरोबर. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.